संतनगरी शेगाव येथे 22 ऑगस्ट 2024 रोजी सातपुडा परिवारातर्फे व समस्त शेगावातील नागरिक, पालक आणि महिला वर्गातर्फे बदलापूर, कोलकाता आणि अकोल्यातील काजीखेड येथे मुलींवर झालेल्या अत्याचाराचा निषेध म्हणून शेगाव शहरातून कॅन्डल मार्च काढण्यात आला. सातपुडा एज्युकेशन संस्थेच्या विद्यार्थ्यांनी अग्रसेन चौकामध्ये we want जस्टिसचे नारे देत पीडितांवर झालेल्या अन्यायाचे प्रात्यक्षिक नाटकाद्वारे करून दाखवले. तसेच शिवनेरी चौकामध्ये कॅन्डल मार्च गेला असता तिथे मेणबत्त्या लावण्यात आल्या. या कॅन्डल मार्चला काँग्रेसच्या नेत्या स्वातीताई वाकेकर यांनी हजेरी लावली होती. नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी, महिलांच्या व मुलींच्या सुरक्षेची जबाबदारी सरकारने व प्रशासनाने घ्यावी, असं स्वातीताई वाकेकर म्हणाल्या.
आज शेगाव येथे एक कॅन्डल मार्च आयोजित केला आहे. सातपुडा परिवार आणि समस्त शेगावातील नागरिक असतील, महिला असतील, पालक असतील. खरं तर आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्या देशामध्ये परस्त्रीचा सन्मान केला जातो, ही आपल्या शिवाजी महाराजांची शिकवण आणि त्या शिकवणीच्या या देशामध्ये आज महिलांवर अन्याय अत्याचार होत आहे. कलकत्ता येथील डॉक्टर असतील, जिच्यावर त्या ठिकाणी बलात्कार करून खून केला गेला, ही घटना होतच नाही तर गेल्या 10 दिवसाआधी बदलापूरला एक 4 वर्षीय आणि 6 वर्षीय मुलींवर त्या ठिकाणी बलात्कार केला गेला आहे. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटना आपल्या देशात आणि राज्यात घडत आहेत. कुठेतरी महिला असुरक्षित आहेत, मुली असुरक्षित आहेत, बालक असुरक्षित आहे, ही भावना सर्व समाजामध्ये पेटून उठत आहे. कुठेतरी या फाशीची शिक्षा झाली पाहिजे. कुठे न्याय मागायला जर गेला असेल तर या ठिकाणी आपण पाहतो आहे की आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातो. एक बदनापूरची त्या मुलीची आई जी गरोदर आहे ती त्या ठिकाणी कंप्लेंट करायला गेली, तिला 11 तास गरोदर महिलेला एक स्वतःला न्याय मागायसाठी, स्वतःच्या मुलीलावर जर अन्याय झाला त्याच्या विरोधात आवाज उठवायसाठी जर ही शासन जर संवेदनशील नसेल तर या ठिकाणी ह्या सर्व महिला शक्ती जागरूक होऊन त्यांना जागा करतील आणि लाडक्या बहिणीला त्या ठिकाणी कुठेतरी आज सुरक्षेची गरज आहे.
काय मागणी आहे तुमची आता?
आमचं म्हणणं आहे की कडक शासन झालं पाहिजे ज्या नराधमाने ही घटना केली असेल. एवढंच नाही तर आज अकोला असेल, काझीखेड असेल, या ठिकाणी देखील बऱ्याच महाराष्ट्रात या घटना घडत आहेत. महिलांच्या सुरक्षाविषयी कायदे झाले पाहिजेत आणि या सरकारनं बेजबाबदारपणे असं कार्य न करता खऱ्या अर्थानं लाडक्या बहिणीला भाऊ म्हणून पाठीराखा म्हणून तिला खऱ्या अर्थानं सुरक्षा दी. आज शेगाव में कैंडल मार्च का आयोजन किया गया है. आपने देखा है कि अपने देश में हमेशा दूसरी स्त्री का सम्मान करने की भावना हमारे देश की संस्कृति है, पर आज अपने देश में और महाराष्ट्र राज्य में जो घटना पिछले काल में हुए हैं, बदलापुर की घटना हो या पिछले 2-3 दिन पहले अकोला की काजीखेड़ की घटना हो, इस घटना के दौरान अल्पवयीन जो छोटी बच्चियां हैं उनके ऊपर अन्याय अत्याचार किया गया है, बलात्कार किया गया है और उसके ऊपर बोलने के लिए ये सरकार या गृह मंत्री आ नहीं रही है. हमारा ये कहना है कि महिला शक्ति आज इस आंदोलन के तहत ये सरकार को पूछना चाहती है कि लाडकी बहन कहकर जो राखी बंधवाने के आपने ऑप्शन किया है, तो ये लाडकी बहन पूछती है कि हमारे सुरक्षा के लिए कड़क कानून होने चाहिए और जो बलात्कारी है उनको कड़क शासन किया जाना चाहिए.